मी खडसे साहेबांबद्दल खूप काय बोलणार नाही, पण एवढंच तुम्हाला सांगेल, त्यांच्या अडचणी खूप होत्या. कारण शेवटी भाजप काय तसं सोपं नाही. या ज्या काही यंत्रणा आहेत केंद्रातल्या, त्या यंत्रणेच्या माध्यमातून खोट्या फाईल निर्माण करणं आणि मग अडचणीत आणणं. खडसे साहेबांची आरोग्याची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय द्वेषातून खोट्या फाईल निर्माण करून त्यांना जर जेलमध्ये टाकलं आणि मग तिथं जाऊन त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला तर हा परवडणारा नव्हता. म्हणून कदाचित त्यांनी त्या अनुषंगाने विचार केला असावा. पण ते लोकांमधले नेते आहेत आणि खऱ्या अर्थाने भाजपने जर आपण बघितलं, फुंडकर साहेबांचे ओबीसी नेते होते, त्यांची ताकद कमी केली, तसंच खडसे साहेबांची ताकद कमी केलेली आपण सर्वांनी बघितली, मुंडे साहेबांची ताकद कमी केलेली बघितलेली आहे. त्यामुळे खडसे साहेबांबद्दल व्यक्तिगत मी काय बोलणार नाही, पण त्याच्यामागे दबाव तंत्राचं षडयंत्र आहे एवढं तिथं मी सांगेन.
पण ज्या खडसेंना बाहेर काढलं गेलं, त्याच खडसेंना आत घ्यावं लागतं, नेमकं काय भाजप कुठल्या लेवल?
तुम्ही ब्लॅकमेलिंगबद्दल बोललात, अजितदादांपासून त्यांच्याबरोबर गेलेले सर्व 9-10 जे मोठे नेते आहेत ज्यांना आता पदं मिळालेले आहेत त्यांना सुद्धा ब्लॅकमेलच करण्यात आलं होतं. त्यांना तिथं भीती दाखवण्यात आली होती, त्यांच्या फाईल काढल्या गेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा या अनुषंगाने ते सर्वजण भाजपमध्ये गेलेले आहेत, नाही तर भाजप बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे खडसे साहेबांच्या बद्दल सुद्धा खोट्या पद्धतीचं ब्लॅकमेल तिथं केलं असावं आणि तिथं खोटी फाईल पुढे आणून उगाचच जसं केजरीवालांना जेलमध्ये टाकलं तसं जर खडसेंना जेलमध्ये टाकलं असतं तर त्यांची आरोग्याची परिस्थिती अजून खालावली असती. त्या भीतीपोटी नाही तर काळजीपोटी त्यांनी तो निर्णय घेण्याचा विचार केला असावा असं वाटतं.
याच्यात दुसरा एक अँगल समोर येतोय की तावडेंनी सगळी मध्यस्थी केली, मग राज्यातल्या भाजपमध्ये भविष्यात काही बदल होऊ शकतात, सगळे फडणवीस विरोधक पुन्हा पक्षात सक्रिय होऊन तुम्हाला काय पुढे काय दिसतंय?
जयंत पाटील साहेबांबद्दल जे फडणवीस साहेबांनी काल परवा वक्तव्य केलं ते वक्तव्य बघता आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की फडणवीस साहेब आता कुठेतरी डेस्परेट झालेले आहेत. त्यांना सुद्धा कुठं ना कुठेतरी अंदाज येतोय की तावडे साहेबांकडे बऱ्यापैकी महाराष्ट्राचे निर्णायक लेवलचे अधिकार हे आलेले दिसत आहेत आणि फडणवीस साहेबांचं महत्त्व कुठेतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कमी होईल या भीतीपोटी ते कुठल्याही लेवलला जाऊन काही प्रकारचे वक्तव्य तिथं करत आहेत. त्यामुळे ज्या व्यक्तीला तुम्ही तिकीट नाकारलं म्हणजे तावडे साहेब, त्या व्यक्तीच्या हातामध्येच एवढे मोठे अधिकार आता यायला लागलेले आहेत की त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर devendra fadnavis साहेबसुद्धा आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे नेते आहेत ते सुद्धा कुठेतरी घाबरलेले आहेत. आणि जे devendra fadnavis साहेबांचं भाजपमध्ये, राज्यातल्या भाजपमध्ये जे फॉलोअर्स होते, नेते त्यांच्या पाठीपाठीमागे फिरायचे, ते आता तिथं न फिरता दिल्ली वाऱ्या जास्त करत आहेत, हे सुद्धा आता आपल्याला कुठे ते बघायला मिळेल.